आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटाला मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. काल रात्रीपासूनच परभणी शहरात पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळी पावसाचा जोर जास्तच होता. ध्वजारोहण प्रसंगी पावसाच्या सरी कोसळत होत्या. पडत्या पावसात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी उत्साह मात्र अपूर्व असाच होता. यावेळी खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणच्या वेळी अभियंता जांबुतकर विरोधात घोषणाबाजी. जलविद्युत केंद्र येलदरी येथील बी ए जांबुतकर उपकार्यकारी अभियंता हे महानिर्मिती कंपनीच्या शासन निधीतून कोट्यावधीची अनियमितता घडवून आणणाऱ्या तसेच चुकीचे काम करून भ्रष्टाचार करत असल्याप्रकरणी जिंतूर येथील आंदोलक प्रीतम वाकडे यांनी आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी ध्वजारोहण सुरू असताना प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यावर चौकशीची मागणी करत जोरदार आंदोलन केले. पोलिसांनी तत्परता दाखवत या आंदोलनकर्त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी नवा मोंढा पोलीस ठाण्यात नेऊन जाण्यात आले. भीमशक्तीच्या वतीने चिकन खाऊन शासनाचा निषेध. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी चिकन खाऊन आंदोलन केले. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक निर्णय जाहीर केला असून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी नॉनव्हेज कोणीही खाऊ नये, परंतु आजच्या दिवशी आपण स्वतंत्रता दिवस साजरा करीत असून याच दिवशी आपण काय खावे आणि काय खाऊ नये याविषयी बंधन लादणे म्हणजे मूलभूत अधिकारावर गदा आणून संविधान संपवण्याचे षडयंत्र आहे. आम्ही हे कदापि होणार नाही, होऊ देणार नाही. ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळाले त्या दिवशी आम्हाला हे अधिकार मिळाले आहेत, म्हणून आपल्याला संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून आज आम्ही संविधानाची अंमलबजावणी म्हणून व संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकाराचा वापर म्हणून भीमशक्ती संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष सतीश भिसे यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकारी कार्यालय समोरील उपोषण मैदान परभणी येथे चिकन बिर्याणी खाऊन आंदोलन करण्यात आले. तसेच यानंतरच्या काळात देखील सरकार संविधानिक मूलभूत अधिकारावर गदा आणत असेल तर यापुढे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बकरे कोंबडे कापून खाल्ल्या जातील असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी भीमशक्ती संघटनेचे मराठवाडा सचिव डॉक्टर प्रवीण कनकुटे, राहुल कनकुटे, संजय वाहुडे, बबन वाहुडे, दीपक कनकुटे, यश वायवड, अंकुश वानखेडे, अजय साळवे, विलास साळवे, राजरत्न मोगल, सिद्धार्थ भारशंकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त सेलूत उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी सेलू शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. मुख्य ध्वजारोहण उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार मदन यादव, विजय मोरे, कृष्णा देशमुख, किरण देशमुख, जयश्री कोल्हे, मुकुंद अष्टीकर, हरीश टाक, रवी बंदुके, अर्जुन पवार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, देशप्रेमी नागरिक, महिला उपस्थित होते. ध्वजारोहणनंतर सेलू पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. सेलू न्यायालयात न्यायाधीश गौरव तराळ यांच्या हस्ते ध्वजारोहण. सेलू न्यायालयात आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त सेलू न्यायालयाचे न्यायाधीश गौरव तराळ यांच्या हस्ते सकाळी सात वाजून पन्नास मिनिटाला सेलू न्यायालयात भर पावसात ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहण कार्यक्रमास न्यायाधीश विशाल गटकळ, सरकारी वकील ॲडव्होकेट पठाण इलियास खान, सेलू वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब रोडगे, ॲडव्होकेट देवराव दडवे, ॲडव्होकेट पठाण अखरार खान, ॲडव्होकेट शेख अब्दुल वहीद, ॲडव्होकेट अक्षय प्रधान, ॲडव्होकेट अखिल कुरेशी, ॲडव्होकेट किशोर जवळेकर, ॲडव्होकेट गोविंद शेळके, ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे, ॲडव्होकेट शिवाजी चौरे, ॲडव्होकेट शिवाजी जाधव, ॲडव्होकेट शिरसाट, ॲडव्होकेट अझहर बेग, ॲडव्होकेट भुक्तर यांची उपस्थिती होती. साईबाबा बँकेत हेमंतराव आडळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. सेलू येथील साईबाबा बँकेच्या मुख्य कार्यालयासमोर आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर नाना मुळावेकर, संचालक सुभाष चव्हाण, बालचंदानी कन्हैयालाल, विनायके प्रवीणचंद, प्रताप कांचन, गंगाधर आडळकर, शेख इम्रान, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, व्यवस्थापक दत्ता पौड, निसार पठाण, संतोष हुगे, अविनाश आडळकर, शेख अबुजर, आनंद मोरे, कैलास गव्हाणे, सुरेश विटेकर, आडे आडळकर भास्कर, शेख अशफाक यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सेलू नगरपालिकेत मुख्य अधिकारी तुकाराम कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण. सेलू नगरपालिकेत मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्या हस्ते सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटाला ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपमुख्याधिकारी चव्हाण, अफजाल खान, उबेद चाऊस, नंदू दायमा, बायस ठाकूर, शेख युनुस यांच्यासह नगरपालिकेतील सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांचा सत्कार. नूतन विद्यालय क्रीडा विभाग व खेळाडूंच्या वतीने दिनांक चौदा ऑगस्ट गुरुवार रोजी सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नूतन विद्यालय क्रीडा विभाग प्रमुख गणेश मारवे सर, तालुका क्रीडा संयोजक प्रशांत नाईक, रामेश्वर गाडेकर, रघुनाथ टाके, विजय खरात, पोलीस कर्मचारी हरी खुपसे रणमाळ आदी मान्यवरांनी सत्कार केला. या प्रसंगी बोलताना दीपक कुमार वाघमारे म्हणाले की, खेळाडूंनी जिद्द, चिकाटी, मेहनत, खिलाडी वृत्ती वतीने मैदानावर पदक प्राप्त करूनच उच्च पदावर नोकरी करून आपल्या आईवडिलांचा व गुरुजींचा सन्मान वाढवावा. देशातील प्रशंसनीय पोलीस सेवेसाठी दरवर्षी दिले जाणारे राष्ट्रपती पदक यंदा स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जाहीर झाले असून महाराष्ट्रातील एकूण अडोतीस पोलीस अधिकाऱ्यांचा त्यात समावेश आहे. या मानाच्या यादीत सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांचा समावेश झाला आहे. महाराष्ट्र पोलीस सेवेतील त्यांच्या कर्तव्य निष्ठा आणि उत्कृष्ट कार्यामुळे हा सन्मान जाहीर करण्यात आला आहे. पोलीस सेवेत कार्यरत असताना शिस्तबद्ध कारभार, गुन्हेगारी नियंत्रण, जनतेशी सुसंवाद आणि उत्कृष्ट तपास कार्य यासाठी दीपक कुमार वाघमारे यांची कामगिरी विशेष ठरली. Doctor A P J Abdul Kalam शाळा मानवत येथे स्वातंत्र्य दिन साजरा. Doctor A P J Abdul Kalam Urdu प्राथमिक शाळा मानवत येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आयुबभाई बागबान मिलन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मौलाना इम्रान नदवी, मोहम्मद सलीम, मोहम्मद तन्वीर, वाजेद भाई, अखिल चौधरी, अरफात बागबान, जुनेद कुरेशी, महफूज भाई, पत्रकार शेख रियाज, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेलूत मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमास प्रतिसाद. सेलू येथील भाजप नेते, परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे यांच्या वतीने आयोजित मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त सेलू शहरातील साई नाट्यगृह येथे संध्याकाळी सहा वाजता राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या अध्यक्षस्थानी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास सेलू शहरातील श्रोते रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, कार्यक्रमाचे संयोजक अशोकनाना काकडे, गणेश काटकर, दिनूभाऊ वाघ, अशोक शेलार, मनीषभाऊ कदम, संध्या चिटणीस, रुपाली ठाकूर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संयोजक अशोकनाना काकडे यांनी केले. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमात गायक सच्चिदानंद डाखोरे, दीपक देवा, शिरीष संघई, संजय मंडलिक, सुरेंद्र दिशागत, संतोष कुलकर्णी सर, लक्ष्मीकांत दिग्रसकर, पूजा तोडकर, सायली दिग्रसकर, स्वाती तांबे, उज्जैनी संघई, गंगाधर कानेकर यांनी देशभक्ती गीत सादर करून रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, जयश्री सोनेकर दिदी यांनी केले, तर आभार संयोजक अशोक नाना काकडे यांनी मानले. कार्यक्रमात सेलू शहरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहजपूर येथे शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांचा मेळावा. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत आज दिनांक पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी स्वातंत्र्यदिनी शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांचा मेळावा मौजे सहजपूर, जवळा, तालुका परभणी या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी राज्य सरकारने निवडणुकीत मतांच्या जा जोगवासाठी शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार असे सांगितले आणि निवडणुकीत मत मिळवले. त्यानंतर मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच पहिल्याच पत्रकार परिषद घेऊन शक्तिपीठ महामार्ग होणारच असे सांगितले. निवडणुकीत जेव्हा हा महामार्ग रद्द करणार हा शब्द बाधित शेतकऱ्यांना दिला तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यावेळी त्यांनी सुद्धा हा महामार्ग रद्द होणार असल्याचे म्हटले होते, परंतु सत्तेत आल्यानंतर आपला शब्द त्यांनी बदलला. या विरोधात मात्र बाधित शेतकरी मोठ्या संख्येने आपला विरोध दर्शवत आहे. मग कधी रास्ता रोको तर कधी मोर्चा काढून आपला विरोध दर्शवित आहे.
आज स्वातंत्र्य दिनी देश स्वतंत्र होऊन सुद्धा या देशाला घडविण्यात सर्वात मोठा वाटा शेतकरी मायबापाचा आहे. असे असताना देखील आज महामार्गाला संपूर्ण बाधित शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. विरोध बाजूला ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या मनमानी पद्धतीने हा महामार्ग महाराष्ट्रातल्या जनतेवर लादत आहे. त्यांचा विरोध म्हणून परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सहजपूर जवळा येथे जमून राज्य सरकारचा विरोध केला आहे. आणि आज झालेल्या या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बी जे पीला एकसुद्धा मतदान आम्ही देणार नाही असा सर्वांनी मत ठराव संपन्न करण्यात आला आणि यापुढे शक्तिपीठ महामार्गाचा लढा अतिशय तीव्र पद्धतीने लढणार आहोत अशी खूणगाठ बांधून आजची बैठक पार पडली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, सोनाली देशमुख, अमोल जाधव यांच्यासह तालुक्यातील शक्तिपीठ बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.